स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं कसली कंबर. कार्यकर्ता मेळाव्यातून युगेंद्र पवार यांनी एल्गार फुकरला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ता सुसंवाद मेळाव्याचं आयोजन बारामती शहरामध्ये केलं. युवा नेते युगेंद्र पवार यांच्या उपस्थित मेळावा पार पडला. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी या सुसंवाद मेळाव्याला उपस्थिती लावली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे यांच्या उपस्थित नवीन पदाधिकारी निवड व काही फेरनिवड करून पक्षाला बळकटी देण्याचं काम केलं आहे.
मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये साहेबांनी सांगितलं आता कुठल्याही परिस्थिती या निवडणुका पुढं जाणार नाहीत, या निवडणुका आता होणार. आणि ज्या पद्धतीने विधानसभेला आपली निवडणूक झालेली आहे ती निवडणूक टाळाच्या दिशेनं प्रत्येक प्रत्येक तालुक्यामध्ये जा आणि कार्यकर्त्यांना सजग करा. नव्या पिढीला 35 वर्षापूर्वी ज्या नव्या पिढीला साहेबांनी त्यावेळेला पुढं केलं, त्या पिढीने काही वर्ष काम केलं, पण एक 10 वर्षामध्ये पुन्हा या राज्याचा खेळ खंडोबा केला आणि तो पुरा होऊ नये म्हणून उद्याच्या निवडणुका ही स्थानिक स्वराज्य संस्था पूर्ण राज्यामध्ये कुठल्याही ताकदीने लढवायची आणि कुठल्याही पद्धतीनं पुन्हा आघाडीचं सरकार आणायचं आणि हे कार्यरत व्हायचं.
दादा, आज पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नक्की आज त्यांची देखील अदलाबदल किंवा एक नवीन भाग सोपवण्यात आलेला आहे. काय नक्की याचा येणाऱ्या काळात काय उद्देश आहे आणि आजचा कार्यक्रम कशासाठी?
काय जे कार्यकर्ते चांगलं काम करतात त्यांना आपण इथं संधी दिली पाहिजे. आणि आपली जे प्रदेशाची बॉडी आहे तीच आदरणीय पवार साहेबांनी बदलली आणि आपले नवीन प्रदेश अध्यक्ष तिथं आलेत आदरणीय शशिकांत शिंदे साहेब. आणि त्याच्यानंतर आपली बारामतीची बॉडी पण आपण डिझॉल्व्ह केली आणि नवीन कार्यकर्त्यांना आपण संधी दिली. जे इथं चांगलं काम करत होते त्यांना आपण बारामती लोकसभाची जबाबदारी दिली आहे, जिल्ह्याची जबाबदारी दिली आहे. नवीन कार्यकर्ते आपण तयार केले पाहिजेत, युवकांना युवतींना आपण पुढं आणलं पाहिजे. ते पवार साहेबांचं नेहमी म्हणणं असतं, आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन असतं. आणि त्याच्यामुळं आदरणीय शेवाळे बापू आणि भारतीताईंच्या नेतृत्वात आपण हे सगळे नवीन नियुक्ती केली.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आता पक्षाकडून कंबर कसली जाते का?
आता आपण कार्यकर्त्यांना भेटतोय, आपण तर आता तयारीला लागलोय, आपण सगळीकडे फिरतोय, जिल्ह्याचा आपण दौरा आता घेतलाय. बापूंनी सांगितल्यासारखं सकाळी इंदापूर आपण केलं, तिथं पण एवढा चांगला प्रतिसाद आपल्याला बघायला मिळाला आणि बारामतीत पण आपल्याला तसाच प्रतिसाद बघायला मिळतोय. 100% आपल्याला येणाऱ्या निवडणुकींमध्ये पवार साहेबांच्या पक्षाला यश मिळेल महाराष्ट्रामध्ये.
सैनिकांसाठी एक उपक्रम राबवला जातोय, काय नेमका उपक्रम आहे आणि काय उद्देश आहे?
हा उपक्रम खरं तर मी रोहित पाटील जे आपले तासगावचे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघात खूप सैनिक आहेत, ते हा उपक्रम चालवत आहे. मला तो उपक्रम खूप आवडला आणि परवा मी बारामती तालुक्यात कोंडवाडा म्हणून गाव आहे तिकडं मी गेलेलो. तिकडं आपले 3 बारामती तालुक्याचे सैनिक होते, ते ऑपरेशन सिंदूरमध्ये होते आणि आता परत गावी आले. त्यांचा मला गर्व वाटला, त्यांचा अभिमान वाटला आणि मग मला वाटलं की जे रोहित पाटील त्यांच्या मतदारसंघात करतायत सैनिकांसाठी, हे आपण बारामती तालुक्यात पण केलं पाहिजे. आणि आपण आज त्याचं अभियान केलंय आणि आपल्या तालुक्यात पण आपण सैनिकांसाठी, आजी माजी सैनिकांसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी आपण हा उपक्रम इथं सुरू केला.
दादा, आपले जामखेडचे जे आमदार आहेत रोहित दादा, त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय अधिकारचे ते बोलताना, कारण की पवार साहेबाचं जर आपण शिकवण बघितलं तर पवार साहेब लहान मुलाला बी म्हणजे आरे तुरे बोलत नाही, पण ते जे अधिकारचे बोलले तो व्हिडिओ लय व्हायरल झाला, त्याबद्दल काय सांगणार आपण?
माझे मोठे भाऊ आहेत, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटतंय तुम्हाला सांगितलं नंतर, पण त्यांना विचारा.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.